नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump yojana असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मेडा अंतर्गत तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला काय अडचणी असतील तर शेतकरी बांधवांनो, त्या अडचणी तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि त्या अडचणी सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. गेल्या काही दिवसापासून वेंडर लिस्टमध्ये काही कंपनी येत आहेत आणि लगेच गायब होत आहेत. याचा अर्थ की त्यांचा कोटा लवकरच समाप्त होतोय, पण शेतकऱ्यांना काही कळतच नाही की काय करावे. काही शेतकऱ्यांनी बघितल्या पण ते निवडल्या नाहीत आणि काही तासानंतर बघितल्या पण त्या लिस्टमध्ये एकही कंपनी शिल्लक राहिली नाही. तर शेतकरी बांधवांनो, असं का होतंय? तर कोटा कमी असल्यामुळे असं होतंय. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जी एक सोलारची कंपनी आहे गणेश ग्रीन भारत सोलार लिमिटेड याच्या संबंधित महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचा टोल फ्री नंबर काय आहे आणि याचा जे रिव्ह्यू आहे, जे शेतकऱ्यांनी त्या इथे कमेंट टाकलेलं आहे, ती कंपनी कशी आहे ती पण आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्हाला काय अडचणी असेल तर कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण थेट ह्या सोलार ग्रीन सोलार जी कंपनी आहे गणेश ग्रीन सोलार भारत लिमिटेड अशी कंपनी आहे, त्या कंपनीविषयी थोडीशी माहिती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये जे टोल फ्री नंबर आहेत, टोल फ्री नंबर काय आहेत आणि तुम्हाला मेल ID पण आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मेल करू शकता. आणि ही माहिती तुम्हाला कुठे भेटते तर तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती तुम्ही सर्चमध्ये टाकलं तर तिथं पण तुम्हाला माहिती भेटून जाईल की ही जी गणेश ग्रीन सोलार जे कंपनी आहे त्याचा माहिती, त्याचे रिव्ह्यू आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, त्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझरवर गणेश ग्रीन असं .com तुम्ही टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला जी गणेश ग्रीन सोलारची जे ऑफिशियल वेबसाईट आहे तिथं तुम्हाला पाहायला मिळेल आणि ती तुम्हाला या कंपनीचे टोटल माहिती ॲड्रेस सहित, फोन नंबर सहित, टोल फ्री नंबर सहित इथं माहिती भेटेल. आणि याची साईटवरती रिव्ह्यू आपण लवकरच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. साईटवरती याचं इन्स्टॉलेशन कसं आहे, याचं सोलारचं पाणी किती मारते, प्रेशर किती आहे आणि याचं बेल्ट क्वालिटी कशी आहे, याचं पॅनल कसे आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण लवकरच आपल्या चॅनलवरती पोस्ट करणार आहोत. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, आपण थोडंसं याच्यावरती पाहूया की ही जी गणेश ग्रीन भारत लिमिटेड जी कंपनी आहे ती का निवडावी. तर इथं तुम्हाला ती दिलेलं आहे की आपण कालच्या व्हिडिओ पण मध्ये आपण सांगितलेलं आहे की प्रत्येक कंपनीचं एक उद्देश असतं की ही कंपनी का निवडावी, त्याच्या संदर्भात थोडीशी माहिती दिलेली असते. तर त्यांनी इथं दिलेलं आहे की इनोव्हेटिव्ह सोलार सोल्युशन आहे Ganesh green Bharat limited, we are to the forefront solution every energy solution असं काही लिहिलेलं आहे. तिथे तुम्हाला इथं माहिती दिसेल. तर तुम्हाला वाचायला इंग्लिशमध्ये आहे, तुम्ही ट्रान्सलेट करू शकता. आणि तुम्हाला आपल्याला सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे याच्यामध्ये सोलार आहे ते सोलारचे टोल फ्री नंबर तुम्हाला खालच्या एकदम लास्टला इथे भेटून जाते. तिथे तुम्हाला फीडबॅक दिसतोय, ग्रेट चॉईस आहे, परफेक्ट चॉईस आहे असं दिलेलं आहे. आणि इथे त्यांनी काही रिव्ह्यू पण आहेत की जेणेकरून तुम्हाला इथं पाहायला मिळतील, पण ते रिव्ह्यू पण वेगळ्या भाषेमध्ये इंग्लिशमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला वाचण्यासाठी अडचण होऊन जाईल. ते मी वाचत नाही, कारण इथं चांगलं तर लिहिलं आहे, the solar high mast be the door installation by the Ganesh Green Bharat Solar added in the new outdoor space. तर असं खूप माहिती दिलेली तुम्हाला पाहू शकता. तुम्ही याला इथं टोल फ्री नंबर दिसेल. मी तुम्हाला इथं स्क्रोल डाऊन थोडंसं मोठं करून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला जे नंबर आहे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ठीक आहे, तर इथं नंबर आहे, इथं पाहू शकता तुम्हाला इथे टोल फ्री नंबर दिसेल, कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल. फ्युचर एन्क्वायरीसाठी तुम्ही इथं कॉन्टॅक्ट नंबर करू कॉन्टॅक्टला तुम्ही इथं बोलू शकता. तुम्हाला मेल ID पाहिजे असेल तर तुम्ही मेल करू शकता. तर इथे मोबाईल नंबर आहे 9519518951. तुम्हाला स्क्रीनवरती पण दिसत असेल ही जी मोबाईल नंबर आहे ते तुम्हाला फोन कॉल करून तुम्ही एन्क्वायरी करू शकता. डबल डबल परत एकदा मी सांगतो, 9519518951 असा गणेश भारत सोलार जी कंपनी आहे तिचा टोल फ्री नंबर आहे. आणि ही कंपनी कुठल्या कुठल्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेली तुम्हाला सुद्धा इथं पाहायला मिळेल. यांच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या कंपनी काम करते ही सुद्धा पाहायला मिळेल. जर तुम्हाला इथे त्याचे फोटो वगैरे पाहिजे असतील तर तुम्हाला फोटो वगैरे सुद्धा पाहायला मिळतील. आणि ही जी कंपनी आहे ती सोलार कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठं कुठं आहे याची पण माहिती तुम्हाला या पेजवरती भेटून जाईल. याची किट काय आहे, गॅलरी आहे, एक्सप्लोरर आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की ह्या कंपनीचं कुठं कुठं काम चालू आहे याची संपूर्ण माहिती गणेश भारत जे कंपनी आहे ती कंपनीची बेसिक माहिती तुम्हाला या वेबसाईटवरती भेटून जाईल. तुम्हाला मोबाईल नंबर सांगितला तर तुम्हाला सगळ्यात बेस्ट कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्हाला तिथे माहिती भेटून जाईल की तुम्हाला काय काय माहिती हवी आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांनी सुद्धा कमेंट टाकली होती की आपल्याला गणेश भारत सोलार ही जी कंपनी आहे ती कशी आहे, पण आपण इथं साईटवरती फक्त टोल फ्री नंबर आणि ते त्यांची काही बेसिक माहितीच आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो, कारण इथं जास्त माहिती नसते. तुम्हाला साईटवरती इन्स्टॉलेशन कसं आहे ती साईटवरच जाऊन पाहावं लागतं आणि आपण त्याचा व्हिडिओ पण लवकरच आपल्या चॅनलवरती पोस्ट करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.